भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तथागत गौतम बुद्धांचा
विजय असो. विजय असो.
झेंडाचा
विजय असो.
तथागत गौतम बुद्धांचा.
की जो माणूस शिकेल, काही करेल, तो देशासाठी करेल आणि खूप भरारी घेईल. आणि खरंच त्याच्या बाबतीत बोलायचं झाल्यास की शिक्षणामध्ये कॉम्पिटिशन पाहिजे.
सगळ्यांना जय भीम मित्रांनो, आज 14 एप्रिल आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती आम्ही करंभाड गावात साजरी करत आहे. तर आम्ही आता चाललो आहे झेंडावंदन करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये. त्याचप्रमाणे बिहारामध्ये पण झेंडावंदन होणार आहे. तर तुम्ही बघू शकता आमच्या गावचे, म्हणजे आमच्या मुलाचे सगळे कार्यकर्ते. आता आम्ही सगळी मेहनत करतो 2-3 दिवसापासून आणि आज सायंकाळी आमच्या गावामध्ये डीजे रॅली पण असते. खूप आमच्या गावामध्ये म्हणजे बाहेर गावचे पण येतात, सगळे जातीभेद न पाहता सगळे एकोप्याने एकत्रित येतात आणि आम्ही गावामध्ये शांततेने रॅली काढतो. या रॅलीमध्ये खूप सहभाग घेतात, सगळे येतात, सगळे एन्जॉय करतात आणि आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देतो. जसा आमचा कार्यक्रम असतो, डेली मिटिंग असते, खूप मजा येतो. तर असा कार्यक्रम आम्ही सादर करतोय. तर चला आता दाखवू तुम्हाला की झेंडावंदन करतो, त्यानंतर आम्ही बिहारामध्ये पण कार्यक्रम असतात, तो पण तुम्हाला दाखवतो. तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तथागत गौतम बुद्धांचा महात्मा ज्योतिबा फुल्यांचा सावित्रीबाई फुल्यांचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
पुन्हा रामजी लांजेवार यांना आमंत्रित करू, त्यांनी झेंडा वंदन करावा. सोबतच त्रिशरण पंचशील घ्यावी. तिरंगी झेंडाचा
विजय असो.
आम्ही विहारात आलोय. या ठिकाणी पंचशील झेंड्याच्या ध्वजारोहण होऊन राहिले आणि बाकी लोक विहारात बसले.
भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा, तथागत भगवान बुद्धांचा.
जय भीम. माझे नाव श्री अनिला लांजेवार. सर्वप्रथम सांक्षीदूत विश्ववंदनीय तथागत गौतम बुद्ध छत्रपती शिवाजी महाराज महामान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन. आंबेडकर हे एक थोर विचारक, समाजसुधारक, भारतीय समाजाचे शिल्पकार तसेच अस्पृश्य समाजाची अस्मिता जागवणारे महामानव होते. त्यांचे पूर्ण नाव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म महू येथे 14 एप्रिल 1891 झाला, रोजी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वडीलचे नाव रामजी होते, तर आईचे नाव भीमाबाई होते. ते त्यांच्या शालेय जीवनात 18 तास दररोज अभ्यास करत. ते अत्यंत हुशार व महत्वाकांक्षी होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महिला प्रगतीसाठी मोलाचे कार्य केले. महिलांना शिक्षण, समता व सर्व प्रकारची समानता भारतीय संविधानामधून दिला. बाबासाहेब आंबेडकरांना मरणोत्तर भारतरत्न हा सज्ज नागरिक पुरस्कार दिला गेला. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
त्यांच्या माध्यमातून आपल्या मुलांमध्ये एक संस्कार, त्यांच्यामध्ये बोलण्याची त्यांची हिंमत वाढवण्याकरता तो कार्यक्रम होतो. मुलींना शिकवण्याकरता किती प्रकारचे अन्याय, अत्याचार सहन केले. आजही महिलांना सावित्रीबाई फुले माहिती नाही, अभ्यासही सावित्रीबाई फुले करतात. आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे की कुठल्याही तऱ्हेने कार्य केलं, कारण खरी गुलामगिरी महिलांमध्ये होती. आजही आपण बघतो की सामाजिक गुलामगिरी महिलांमध्ये आहे. असं वागू नका, तसं वागू नका. जो एक भेदभाव त्यावेळेस माणसा माणसामध्ये होता, आज महिला पुरुषांमध्ये आहे. ही समानता कुठेतरी निर्माण झाली पाहिजे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करताना आपण त्या विचारांचं आत्मसात केलं पाहिजे, विचार केले पाहिजे आणि आदरांजली करू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा
ग्रामपंचायतच्या सरपंच, सरपंच, ग्रामपंचायतची सर्व टीम आणि या ठिकाणी सर्व उपासक उपासिका.
पोरं पाय, आता दालचा बनवायचा आहे. ते सगळे पोरं आता कामात लागले. आज सायंकाळी डीजे रॅली आहे, त्याचसोबत आज या ठिकाणी जेवणाचा पण कार्यक्रम आहे. तर आमचे पोरं सगळे काम करत आहेत.
परंतु आपण आपली जबाबदारी काय?
की जो माणूस शिकेल, काही करेल, तो देशासाठी करेल आणि खूप भरारी घेईल. आणि खरंच त्यांच्या बाबतीत बोलायचं झाल्यास की शिक्षणामध्ये कॉम्पिटिशन पाहिजे. शिक्षणात कॉम्पिटिशन पाहिजे. आपण सर्वच जण दलित राहो, कुणी राहो, सर्वच शिक्षणामध्ये पुढे जाऊ शकतो म्हणे आणि आपण आपला देश एक सुरक्षित ठेवू शकतो म्हणे. आणि खरं पण ती गोष्ट आहे, आपण शिक्षणाला जर महत्व दिलं तर आपण चांगल्या प्रकारचे कार्य करू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे साम्यवादी
कार्यक्रम आयोजित केलेला होता. लोकशाहीर माणिकबाबू देशमुख यांच्या माध्यमातून आपल्याला प्रबोधन असे करणार होते, परंतु निसर्गाचा हा लहरीपणा यामुळे आपण काल सर्व आपला जो डेकोरेशनवाला आहे तो पण सुद्धा म्हणाला की माझ्या महागाचं डेकोरेशन आहे, तर पाऊस जर आला तशा परिस्थितीत तुम्ही काय करा. ते परिस्थितीत बघता आपण तो कालचा कार्यक्रम आपण पोस्टपोन केला, त्याला आपण समोर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.